बातमी राजकीय वर्तुळातून. भाजप आणि उद्धव ठाकरे गटामध्ये आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. 2019 मध्ये उद्धव ठाकरेंकडून दगाफटका झाला, त्याला जनतेनं उत्तर दिलं असं म्हणत चंद्रशेखर बावनकुळे यांनी विरोधकांवर आरोप केलेत. उद्धव ठाकरे पवारांना जनतेनं धडा शिकवला असं बावनकुळे म्हणालेत. तर 2014 मध्ये गद्दारी कुणी केली असा सवाल अंबादास दानवे यांनी केलेला आहे. शिवसेना प्रमुखांच्या खोलीत दिलेलं वचन विसरले असं देखील दानवे म्हणालेत.
2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने आमच्याशी दगाफटका केला तो दगाफटका महाराष्ट्राला सहन झाला नाही आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने पुन्हा एकदा 2024चं सरकार देताना स्थिर आणि मजबूत सरकार दिलं. आतापर्यंतच्या इतिहासातला सर्वात मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेने का दिला की महाविकास आघाडीने ज्या पद्धतीने फोडाफोडी आणि दगाफटकाचं राजकारण केलं त्यामुळं जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला आणि पुन्हा एकदा माननीय Devendra Fadnavis साहेबांच्या नेतृत्वातलं सरकार विकसित महाराष्ट्राकरता बनवण्याकरता जनतेने आम्हाला साथ दिली आहे.
सगळेच पक्ष एकमेकांच्या वेगवेगळ्या नेत्यावर बोलत असतात. मला वाटतं तेवढ्यापुरतं जे विधान घ्यायला काही हरकत नाही, कारण गद्दारी कोणी केली, त्या महाराष्ट्रात युती कोणाबरोबर कोणाची किती वर्षांनी आहे आणि कोणी 2014ला कोणी दगाबाजी केली होती, मग याचंही उत्तर अमित शहाने दिलं पाहिजे. 2019ला जे शिवसेना प्रमुखांच्या, ज्याला शिवसैनिक एक पवित्र मंदिर समजतात, अशा खोलीमध्ये दिलेलं जर वचन तुम्ही विसरत असाल तर मला असं वाटतं बाकी गोष्टी आम्ही विसरायला काय हरकत होती.